श्रीराम पवार साहेब त्या ठिकाणी केबिनमधनं बाहेर आले आणि पहिले त्या महिलांना मला बाजूला करून महिलांना विचारलं की तुम्ही इथे का आल्या? त्यामुळे साहेब छोटंसं कारण झालंय. ते म्हणे हे इतकं छोटं कारण आहे की महिलांनी पोलीस स्टेशनपर्यंत येऊ नये, आम्हाला राखी बांधायला या, आम्हाला आनंद होईल, पण कंप्लेंट घेऊन आमच्यापर्यंत येऊ नका, आम्ही तुमच्यापर्यंत येतो आणि तुमची कंप्लेंट चालू.
धुळे जिल्ह्यातील विविध गुन्ह्यांमध्ये चोरीला गेलेला सुमारे 80 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशानं पोलीस प्रशासनानं फिर्यादी नागरिकांना वितरित केलाय. पोलिसांच्या कार्याचं उपस्थित नागरिकांसह यावेळी पत्रकारांनी देखील कौतुक केलं.
कार्यक्रम राबवण्यात आलेला होता. सरांचा मेसेज आला होता ग्रुपवर, पाहिलं तर कार्यक्रम खूप छान आहे. मला सर दोनच अनुभव व्यक्त करायची इच्छा झाली म्हणून मी इथं आलो. इथं बसलेली एक व्यक्ती, मी नाव नाही घेणार त्या व्यक्तीचं, ज्यावेळेस त्याच्याकडे चोरी झाली, त्यांचे पैसे गेले होते, त्यावेळेस पोलिसांकडे येण्यासाठी पत्रकारांना फोन येतो की असं असं घडलेलं आहे. मी त्यावेळेस आपसूक बोललो होतो की तुम्ही पोलिसात तक्रार दाखल करा व्यवस्थित, आणि त्यानंतर त्या गोष्टी तुम्ही प्रोसिजरनुसार सगळ्या गोष्टी होतील. तर त्या व्यक्तीचं उत्तर असंच होतं, काय नाही, काही पैसा भेटत नाही म्हणे, काय पोलीस काही काम नाही करत. मी आज त्या व्यक्तीला बघतो सर, ती व्यक्ती ज्याच्याकडे मिळाली नाही तो कॅश दोन वेळेस हात लावते आणि चेहऱ्यावर खूप आनंद आहे त्या व्यक्तीचा. मला सांगण्याचं एवढंच आहे की पोलीस जो काही खाकी वर्दी आहे आणि जो सर्वसामान्य व्यक्ती आहे याच्यामध्ये जे काही अंतर आहे ना, या कार्यक्रमाच्या माध्यमातून कमी होत आहे. आणि निश्चितच दिवस सर असतील, काळे सर असतील आणि SP PI sir असतील, यांच्या या सगळ्या माध्यमातून सगळेच PI लोक, तेवढंच सगळे अधिकारी खूप चांगले नेतृत्व आहे आणि गुन्ह्यांचा जो काही आलेख आहे ना हा कमी होतोय. म्हणजे जबाबदारीने सांगतो की आता धुळे जिल्ह्यामध्ये जे काही क्राईम होत होतं, जो क्राईमचा आलेख वाढत होता, आम्ही ज्या काही बातम्या करत होतो खूप कमी झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि गुन्ह्याच्या संदर्भात सर मी पाहत होतो, ज्यावेळेस मुद्देमाल दिला जात होतो, प्रतिक्रिया दिल्या जात होत्या, मावशी बोलत होत्या, तो काही ज्या ब्लेसिंग्स होत्या, तो जो काही आनंद होता ना, मी सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहत होतो आणि खूप बरं वाटत होतं. कारण रक्ताचं म्हणजे होतं की पाणी करून ते सगळ्या वस्तू जोडलेल्या असं घेतलं गेलं असतं आणि ज्या अपेक्षा नसते की ते परत येतील कधी, तर ज्यावेळेस परत मिळतात पोलिसांना, ते खरंच प्राऊड असतं. आम्हाला देखील खूप छान वाटलं.
चोरीला गेलेला मुद्देमाल पुन्हा मिळाल्यानं यावेळी नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान बघायला मिळालं.
91,000 रुपये चोरीला गेले होते, पण धुळ्याच्या पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशनच्या तिथं साहेबांना विनंती केली आणि माहिती पडला बरोबर त्या साहेब लोकांनी त्या घडीला इतकं लगेच जागेवरती येऊन सोबत पंचनामा करून आणि त्या पैशाची लगेच आम्हाला रिकव्हरी करून दिली. 90%च्या आसपास आमची रिकव्हरी झाली. साहेब, रोकडा पैसे मिळणे फार अशक्य गोष्ट असतात, कारण चोर लोक हे पैसे फार कुठे कुठे खर्च करून टाकतात. पण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं.
माझ्याकडे एक चोरी झाली छोटीशी आणि त्या माध्यमातून श्रीराम पवार साहेब तिथे असताना मी पोलीस स्टेशनला थोडासा भीत गेलो होतो. बऱ्याच कल्पना, बऱ्याच न ऐकलेल्या गोष्टी पोलिसांपर्यंतच्या माझ्यापर्यंत होत्या. तेवढं धैर्य मला पोलीस स्टेशनपर्यंत जायला माझं धार्जिण्य होत नव्हतं, पण मी गेलो आणि गेलो असताना गणपतीचे दिवस होते.
एक महिलांचा समूह पोलीस स्टेशनला आलेला होता काही कारणासाठी आणि श्रीराम पवार साहेब त्यांच्या केबिनमध्ये बसले असताना श्रीराम पवार साहेब त्या ठिकाणी केबिनमधनं बाहेर आले आणि पहिले त्या महिलांना मला बाजूला करून महिलांना विचारलं की तुम्ही इथे का आल्या? त्यामुळे साहेब छोटंसं कारण झालंय. ते म्हणे हे इतकं छोटं कारण आहे की महिलांनी पोलीस स्टेशनपर्यंत येऊ नये, आम्हाला राखी बांधायला या, आम्हाला आनंद होईल, पण कंप्लेंट घेऊन आमच्यापर्यंत येऊ नका, आम्ही तुमच्यापर्यंत येतो आणि तुमची कंप्लेंट चालू. आणि तिथून खऱ्या अर्थाने मला बळ मिळालं की मी माझं गाऱ्हाणं इथे मांडू शकतो. साहेब मी मांडलं छोटंसं टायरचं दुकानातलं लाख सव्वा लाखाचे टायर गेले होते, फार मोठी गोष्ट नव्हती ती, पण तो मुद्देमाल येत्या 8 दिवसात हस्तगत करून माझ्या स्वाधीन करण्यात आला.
2 ट्रॅक्टर, 51 दुचाकी, 34 किमती स्वरूपाच्या वस्तू, 10 इतर स्वरूपाचा मुद्देमाल असा एकूण 80 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल विविध गुन्ह्यांमधून पोलिसांनी हस्तगत करत फिर्यादी नागरिकांना सुपूर्द केला. यामुळे पोलिसांच्या कर्तव्यदक्षपणाचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. नागरिकांनी कोणताही संकोच न करता चुकीच्या गोष्टींविरोधात पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलं.
यामध्ये जेवढ्या पोलिसांनी गुन्हे दाखल करून संपूर्ण माल कोर्टामार्फत रिकव्हरी करून आज आपण फिर्यादींना आपण ते फंक्शन करून मुद्दामून देत आहोत. त्यामध्ये एकूण जो मुद्देमाल आहे साधारणतः 80 लाखाच्या आसपास तो मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये किमती मुद्देमाल जो आहे म्हणजे सोनं, बांगड्या वगैरे हा साधारणतः 34 आहे. मोटरसायकल एकूण 51 आहेत, ट्रॅक्टर 2 आहे आणि इतर मुद्देमाल 10 आहे. असं साधारणतः 80 लाखाचा मुद्देमाल आज आपण संबंधित तक्रारदार यांना समारंभ घेऊन आपण मुद्दामून परत दिलेला आहे.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, अध्यक्षीय मनोगत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलंय. तर आभार प्रदर्शन गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी केलं. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, चाळीसगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्यासह जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.